हिंगोली शहरातील कैलासवासी शिवाजी सभागृहात आज राष्ट्रवादी कांग्रेस अजित पवार गटातील पदाधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे हिंगोली जिल्हाध्यक्ष BD Bangar, दिव्यांग सेलचे महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष रामदास पाटील सुमठाणकर, हिंगोली विधानसभेचे नेते प्रकाशराव थोरात यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
या बैठकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे हिंगोली जिल्हाध्यक्ष BD दादा बांगर यांनी आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती तसेच नगरपालिका निवडणुकीसंदर्भात कानमंत्र दिला. तसेच सदस्य नोंदणी, गाव तिथे राष्ट्रवादीची शाखा, शाखा घर तिथे राष्ट्रवादीचा कार्यकर्ता तयार करण्यासाठी सूचना दिल्या. तसेच हिंगोली विधानसभेचे नेते प्रकाशराव थोरात यांनी हिंगोली जिल्हा व हिंगोली विधानसभेत पक्ष वाढीसाठी सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं आणि येत्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढवण्यासाठी आतापासून तयारीला लागण्याच्या सर्वांना सूचना दिल्या. बैठकीत हिंगोली तालुक्यातील सर्व राष्ट्रवादीच्या नूतन पदाधिकाऱ्यांवर जबाबदारी टाकून निवड करण्यात आली. Abhishek, MCN news, Hingoli.
तालुक्याच्या लेवलला जी पदाधिकाऱ्यांची नियुक्ती केली, जे हिंगोली तालुक्यात 6 सर्कल आहेत आणि 6 सर्कलचे आम्ही पदाधिकारी या तालुक्यात कसे येतील याप्रमाणे आम्ही ती पदाधिकाऱ्याची नेमणूक केलेली आहे. कारण येणाऱ्या काळात पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, आम्हाला त्या इलेक्शनला समोरे जायचे आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही त्या पदाधिकाऱ्यांच्या निवडी केलेल्या आहेत. आणि हा हिंगोली तालुक्यात राष्ट्रवादी पार्टी पक्ष हा एक नंबर पक्ष कसा होईल या दृष्टिकोनातून आम्ही ह्या निवडी केलेल्या आहेत. आणि येणाऱ्या काळात दिसेलच आपल्याला की पंचायत समिती असो किंवा जिल्हा परिषद असो, या 6 तालुक्यामध्ये जवळपास आम्ही 6 सर्कलमध्ये जवळपास आम्ही 6च्या 6 राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आम्ही जिल्हा परिषद सदस्य आणि 12 पंचायत समिती सदस्य निवडून कसे येतील या दृष्टिकोनातून आम्ही ह्या नियुक्त्या केलेल्या आहेत.
संबंध महाराष्ट्र आणि देशभरात आमच्या राष्ट्रवादी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेब यांच्या कामाबद्दल ही सर्व जनता की अजितदादांनी एकदा शब्द दिला की ते करून दाखवतात. त्यांच्या शब्दावर, त्यांच्या कामावर हा महाराष्ट्रातील जनतेला विश्वास आहे आणि त्यामुळेच आज हिंगोली जिल्ह्यामध्ये आमचे जिल्हाध्यक्ष बीडीदादा बांगर साहेब यांचा जो काम आहे, जे सहकार्याला घेऊन चालण्याची त्यांची पद्धत आहे, त्यामुळं आज या हिंगोली जिल्ह्यामध्ये, हिंगोली तालुक्यामध्ये आजची जी एवढ्या मोठ्या प्रमाणावर जी काही पक्षप्रवेश झाले आणि पदाधिकाऱ्याच्या नेमणुका केल्या, तर हे अजितदादा आणि आम्ही आज जिल्ह्याचे आमचे नेते जिल्हाध्यक्ष बीडीदादा बांगर साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज या ठिकाणी हा कार्यक्रम अतिशय चांगल्या वातावरणात आणि आमचे तालुकाध्यक्ष रविभाऊ डोरले यांनी सुद्धा अतिशय या बैठकीचं चांगलं आयोजन केलं, <clears throat> सर्व व्यवस्था केली. मी त्यांना खूप खूप धन्यवाद देतो.
आज हिंगोली तालुक्याची तालुका अध्यक्ष रवी डोरले यांनी तालुक्याची बैठक आयोजित केली होती. या बैठकीत संबंध हिंगोलीतल्या चारी बाजूच्या तालुक्यातल्या पदाधिकाऱ्यांना तालुका अध्यक्षांनी नियुक्तीपत्र देऊन संघटना बळकटीकरणासाठी त्यांच्या नियुक्ती केल्या. नियुक्तीपत्र देताना ज्या पद्धतीने पदाधिकारी पत्र घेत होते आणि त्यांची बॉडी लँग्वेज सांगत होती की त्यांना राष्ट्रवादीच्या पक्षाचं काम, राष्ट्रवादीचं घडी हे चिन्ह तालुक्यातल्या बूथपर्यंत, तालुक्यातल्या गावापर्यंत पोहोचवण्याचं त्यांचं लक्ष आहे. त्यांनी त्यांच्या बोलण्याच्या मनोगतातून सांगितलं, घराघरात राष्ट्रवादीचा प्राथमिक सदस्य असला पाहिजे. प्रत्येक बूथवर 3 ते 4 क्रियाशील सदस्य नोंदणी करण्याचा त्यांचा मानस आहे. या तालुक्यात नेते असलेले आमचे सहकारी प्रकाशरावजी थोरात यांनी पण त्यांच्या कामाचा बघता बघता तालुक्यातली मीटिंग आतापर्यंत अशी हिंगोली तालुक्याची मीटिंग याच्या अगोदर कधी झाली नाही आणि यानंतर तर खूप संख्येच्या मोठ्याने येणाऱ्या काळात तालुक्याची बैठक होईल. आजच्या या तालुक्याच्या बैठकीच्या अनुषंगाने असं वाटतं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि हिंगोली तालुका अध्यक्षाला मी त्याला राजा म्हणून बिलकुल प्रत्येक कधीही भेटलं की राजा राजा हा माझा वाक्य असतो, असा माझा सहकारी रवी डोरले यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने मीटिंग घेत तालुक्यात किती मोठं काम उभं केलं ही सांगणारी आजची मीटिंग आहे.